Comscore नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते घर आमचं नाही सर, ते आमच्या चुलत दिराचं घर आहे. ते त्या घराचं आमचं काहीच संबंध नाही. घर असलं असतं तर मी या उन्हामध्ये माझे लेकरं एवढे एवढेसे बारकं छोटाले लेकरं घेऊन बसले असते का मी या उन्हामध्ये? माझं सगळं संसार घेऊन गेले ते. भांडे कुंडे पाय काहीच ठेवलं नाही, कपडे सगळं ठेवले नाही. म्हणजे आम्ही वनेकारामध्ये घर कशाला बांधलं असतं? 100 वर्ष झालं तिथं घर बांधलेलं आहे आमचं ते.
काय हे लोक सांगतात ते काय?
ते खोटं आहे सर, ते आमच्यावर काही आरोप लावून राहिलेत. ते घर आमचं नाही सर, ते आमच्या चुलत दिराचं घर आहे. ते त्या घराचं आमचं काहीच संबंध नाही. घर असलं असतं तर मी या उन्हामध्ये माझे लेकरं एवढे एवढेसे बारकं छोटाले लेकरं घेऊन बसले असते का मी या उन्हामध्ये? माझं सगळं संसार घेऊन गेले ते. भांडे कुंडे पाय काहीच ठेवलं नाही, कपडे सगळं ठेवले नाही. म्हणजे आम्ही वनेकारामध्ये घर कशाला बांधलं असतं? 100 वर्ष झालं तिथं घर बांधलेलं आहे आमचं ते.
काय हे लोक सांगतात ते काय?
ते खोटं आहे सर, ते आमच्यावर काही आरोप लावून राहिलेत.